नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान अजिंक्य योद्धा. दुर्दैवाने नऊ वर्षाच्या वादळी पराक्रमानंतर एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानने शंभूराजांना संगमेश्वरात कैद केले आणि शेवटी चाळीस दिवस अनन्वित अत्याचार करून औरंगजेबाने शंभूराजांना ठार मारले. जिथे शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला त्या शंभूराजांच्या बलिदान भूमीचा संपूर्ण इतिहास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पुणे शहरापासून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावरती असलेले इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावरती वसलेले तुळापूर हे गाव. इथेच शंभूराजांना ठार मारले होते. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर प्रथमतः त्यांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले आणि त्यानंतर त्रिवेणी संगमावर वसलेले याच तुळापूर येथे कवी कलश आणि शंभूराजांना कैद करून आणले होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या एकूण दोन समाध्या आहेत. त्यापैकी तुळापुरात असलेली ही पहिली समाधी. इथेच शंभूराजांना साखळदंडांनी जखडून ठेवले होते. इथेच शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण सर्वांगावर जखमा केल्या होत्या आणि शेवटी इथेच शंभूराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले होते. आणि म्हणूनच आपण मोकळा श्वास घेतोय याचे भान आपल्याला ठेवले पाहिजे. समाधी स्थळावरती असलेला हा छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण आकृती पुतळा किती डौलाने उभा आहे. शंभूराजे स्मारकाच्या समोरच्या जागेत असलेली कवी कलश यांची समाधी. छत्रपती संभाजी महाराजांसोबत यातना सहन करत कवी कलशांना याच ठिकाणी ठार मारण्यात आले होते आणि म्हणून त्यांची समाधी इथे उभारण्यात आलेली आहे. आणि ही पाहू शकताय समाधीच्या आजूबाजूचा परिसर. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या स्थानास नक्की भेट द्या. इथे तीन नद्यांचा संगम आहे आणि एक मंदिर आहे.
कवी कलश यांच्या समाधीच्या मागच्या जागेत असलेले हे प्राचीन संगमेश्वर मंदिर इसवी सन सोळाशे तेहतीस साली शहाजी राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची माहिती इतिहासात उपलब्ध आहे. हा पाहू शकताय दीपस्तंभ आणि तिथे मंदिरामध्ये शंकरांची पिंड आहे आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे. पूर्ण दगडी बांधकामात बांधलेले हे सुंदर मंदिर आहे आणि इथे तीन नद्या म्हणजे इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. बाहेरून मंदिर खूपच सुंदर दिसत आहे. तुळापुरात असलेली ही छत्रपती संभाजी महाराजांची समाधी पाहून असे वाटते की आपल्याला स्वातंत्र्य हे सहज मिळालेले नाही. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांचे मस्तक कलम केले गेले आणि शंभूराजांच्या शरीराचे तुकडे याच इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकून देण्यात आले. शंभूराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याची हिंमत त्यावेळी कोणाचीही होत नव्हती. त्यावेळी नदी काठावर गेलेल्या जनाबाई परटीन नावाच्या स्त्रीने पहिल्यांदा नदीकाठावर पडलेले शंभूराजांच्या शरीराचे हाडामासांचे तुकडे पाहिले. विश्वास पाटील यांनी संभाजी या कादंबरीत उल्लेख केल्याप्रमाणे जनाबाई परटिणीने गावातील स्त्रियांना एकत्र करून ऐन मध्यरात्री नदीकाठाकडे धाव घेतली. या सर्व प्रकारामध्ये त्यांच्यासोबत गोविंद महार हा व्यक्ती आघाडीवर होता. वढू गावातील तत्कालीन ग्रामस्थांनी शंभूराजांच्या शरीराचे तुकडे गोळा केले, पण अग्नी द्यायचा कुणाच्या जागेत हा प्रश्न उभा राहिला. कारण औरंगजेबाला ही बातमी समजली तर आपला शिरच्छेद होईल या भीतीने गावकरी हादरले होते. त्यावेळी गोविंद महार यांनी जीवावर उदार होऊन शंभूराजांच्या गोळा केलेल्या शरीराला अग्नी देण्यासाठी स्वतःची जमीन दाखवली आणि तिथेच शंभूराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
जिथे शंभूराजांच्या शरीराला अग्नी दिला गेला त्या वढू बुद्रुक गावात असलेली ही छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी.
हा व्हिडिओ आपण आपल्या मुलाबाळांना दाखवावा की आपल्याला जे काही स्वातंत्र्य मिळालेले आहे, आपण जो काही श्वास घेत आहोत मोकळा, तो इतका सोपा मार्ग नव्हता. आपल्यासाठी कित्येक जणांनी आपले असे बलिदान दिलेले आहे आणि याची जाणीव सदैव आपल्याला पाहिजे आणि ही जाणीव ठेवून आपण आचरण केले पाहिजे, नतमस्तक झाले पाहिजे.
शंभूराजे समाधीच्या जवळ असलेल्या या भव्य अशा दालनामध्ये अनेक ऐतिहासिक चित्रांच्या माध्यमातून शंभूराजे आणि मावळ्यांच्या इतिहासाची ओळख करून देण्याचा सुंदर प्रयत्न केला आहे.
पाहू शकताय तुम्ही, इथे वेगवेगळी चित्रे लावलेली आहेत आणि त्यातून त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, आपल्या धर्माला संरक्षण धर्माचे करण्यासाठी किती संघर्ष त्यांनी केला होता या चित्रांवरून आपल्याला बघायला मिळते. आपण त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये चांगले आमूलाग्र बदल केले पाहिजेत.
आयुष्यात एकदा तरी शंभूराजांच्या या समाधीवर येऊन नतमस्तक व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.